जुन्नर वनविभागाच्या हद्दीमध्ये बिबट्याचे हल्ले वारंवार होत आहेत आणि या हल्लेखोर बिबट्यांपासून वाचण्यासाठी वनविभाग बऱ्याच उपाययोजना करतंय. त्याच्यामधल्या या दोन उपाययोजना आहेत. माझ्या गळ्यामध्ये हा जो काटेरी पट्टा तुम्ही बघताय, असे पट्टे शेतात काम करणाऱ्या महिलांसाठी किंवा शेतात काम करणाऱ्या कामगारांना सुद्धा वनविभागानं दिलेले आहेत. असा पट्टा जर लावला आणि बिबट्यानी जर आपल्यावर झडप घातली तर हा काटेरी पट्टा त्याच्यापासून संरक्षण करेल, असा एक त्यामागचा उद्देश आहे. पण तरी सुद्धा तुम्ही हा जो पट्टा बघितला तर एका बाजूने असे काटेरी हे आहेत, पट्टे आहेत आणि इथे बेल्ट आहे. बिबट्याने हल्ला केल्यानंतर तो फक्त याच भागात हल्ला करणार कशावरून, मागूनही पकडू शकतो, कुठूनही हल्ला करू शकतो. त्यामुळे असे काटेरी पट्टे बिबट्याच्या हल्ल्यापासून किती संरक्षण करणार असा गावकऱ्यांचा सवाल आहे. त्याबरोबरच ही एक गन आहे आणि ही इलेक्ट्रिक गन आहे, ही गावकऱ्यांना दिलेली आहे बिबट्यापासून संरक्षण करण्यासाठी. जेव्हा केव्हा शेतातून चालण्याची वेळ येते, वाटांनी चालण्याची वेळ येते, तेव्हा ही गन घेऊन इथले शेतकरी, कामगार चालू शकतात. आणि बिबट्या जर समोरून आला तर तुम्ही बघाल इथे हे असा करंट ह्याच्यामधून सोडता येतो आणि ह्याच्यामुळे समोर म्हणजे माणूस असेल, बिबट्या असेल, तो बेशुद्ध पडू शकतो आणि मग या हल्ल्यापासून कुठेतरी बचाव होऊ शकतो. ही जी गन आहे, ही गन खरोखरच इथल्या शेतकऱ्यांचं, गावकऱ्यांचं संरक्षण करेल असं सगळ्यांना वाटतंय. अशा प्रकारच्या अनेक उपाययोजना या संघर्षग्रस्त भागामध्ये करण्याची गरज आहे. Shekru या माझ्या यूट्यूब चॅनेलसाठी आरती कुलकर्णी, पिंपरखेडहून.